हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तुम्हाला आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि छान आरोग्यदायी जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच मी ईश्वरीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मी आले आहे माझ्या जवळपासच्या गणपती बाप्पाच्या मंदिरमध्ये आणि आज आहे माघी गणेश जयंती. तर गणेश जयंतीच्या दिवशी छान असं प्रोग्राम असतो आणि इतर वेळीसुद्धा गणपती बाप्पाचं खूप मोठे मोठे असे प्रोग्राम केले जातात, कार्यक्रम असतात. तर आज माघ गणपती जयंती आहे ना, त्याच्यामुळे आदल्या दिवशी गणपती बाप्पा आपल्या इथे आणलेले आहेत आणि त्यांचंसुद्धा दर्शन घेऊया. पण इथे मंदिरमध्ये बघा छान असा पाळणा सजवला आहे गणपती बाप्पाचं. जन्मदिवस आहे तर त्याच्यामुळे सत्यनारायणची पूजासुद्धा झाली आहे. त्याचबरोबर भजन कीर्तनसुद्धा आहे. तर तुम्हाला थोडं मी दाखवते. कीर्तन खूप सुंदर असं वाटत होतं ना ऐकायला, तर खूप छान वाटत होतं. मला तिथून जाऊच वाटत नव्हतं. मग अक्षरशः मी थोडा वेळ बसले आणि ऐकलं. खूप मला असं आवडतं भजन कीर्तन वगैरे ऐकायला. तर चला आता दर्शन घेऊया आणि रांगोळीसुद्धा मी दाखवते. बघा किती सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे.
गायत्री गणपती देवता ओम गणपती नमः. मग बोलतो पण आपल्याला लक्षात नाही की तो ओम बोलतो का नाही. तो स्वभावताच भजनशील असल्यामुळे तो बसल्या बसल्या मला मुलगा तीन महिन्याचा, चार महिन्याचा, सहा महिन्याचा झाल्यावर माणसाच्या मला मुलाचे आसन कसं आहे बघितलं का? वज्रासनातच बसतो तो. बघा ना, हा वज्रासनात बसतो तो. याचा अर्थ एक दत्तम चतुरहस्तम पाच.
छान दर्शन झालं आमचं. आणि आणि आज माघी गणपती आहे. खूप छान असं आमच्या इकडे कार्यक्रम असतो, भजन असतं, कीर्तन असतं आणि संध्याकाळी प्रसाद पण असतो, महाप्रसाद. आम्ही चाललोय मंदिरमध्ये आणि आहे ना सकाळी मंदिरमध्ये जाऊन आलो आम्ही, पाया पडून आलो. आज माघी गणपती आहे ना जयंती, तर संध्याकाळी प्रसाद वगैरे असतो. पण आता चार वाजलेत आणि हळदी कुंकू आहे, तर आम्ही चाललोय मंदिरमध्ये. अजून बायका भरपूर आहेत, तर चला नंतर भेटू.
नाही चालतं की.
हळदी कुंकूला हे भेटलेलं आहे प्लेट. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. चलो.
सर्वकार्येषु सर्वदा ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं सद्गुरु तं नमामि.
छान असं मंदिरमध्ये दर्शन झालं गणपती बाप्पाचं, त्यात हळदी कुंकूसुद्धा होतं. तर आज चांगला दिवस आहे, गणपती बाप्पाचा वाढदिवस आहे, गणेश जयंती आहे. तर मग अचानकच आमचा प्लॅन ठरला महडच्या गणपती बाप्पाला जायचं.
आता चार आणि पाच आणि साडेपाच.
आर्या आर्या आर्याला नको.
हम्म. त्याच्या अगोदर ट्रॉफिक असतं तिथे.
आम्ही चाललोय आता महाडला. अष्टविनायकपैकी हा एक गणपती म्हणजे महाडचा गणपती वरद विनायक. ते इच्छापूर्ती गणपती आहे आणि नवसाला पावणारा हा गणपती आहे. तर गणपती बाप्पाच्या दर्शनाला जायचं म्हटल्यावर योग आलाय चांगला. आणि मी मला वाटतं गेलेच नव्हते तिथे, पहिल्यांदाच चालले. आमच्या शेजारचे म्हणजे चांगलेच मैत्रीण आहे माझी आणि त्याचबरोबर ती खूप छान फॅमिली आहे, ह्याच्या त्यांच्यासोबत आम्ही निघालोय महाडच्या गणपती बाप्पाचं. म्हणतात ना योग आलाय आणि गणपती बाप्पाचं म्हणजे देवाचं बोलवणं आलं ना तर बरोबर आपल्याला दर्शन होतंच आणि आपण तिथे जातो. तर असंच झालं. तर म्हटलं चला चांगला दिवस आहे, दर्शनसुद्धा घेऊया आणि सगळं काही तुमच्याबरोबर पण मी सुद्धा शेअर करेल. चला.
दादा, दृष्टी चालली आहे.
तर आता आम्ही आलोय महडला आणि उतरलो इथे, गाडी पार्क केली आणि चाललोय.
भाज्या बघा.
फ्रेश फ्रेश भाज्या.
हा, साडेपाचला पोचलो आम्ही. चार कितीला निघालो आपण? साडेचार, सव्वा चारला निघालो.
सव्वा चार.
गर्दी आहे की नाही काय माहिती, आता पुढे गेल्यावर समजेल.
कुठले मोदक आहे
कितीला हे?
हे एकशे दहा वाले आणि हे मोठे मोदक घेतले ना अकरा, ते एकशे साठ वाले.
आणि कुठले?
गाडी आहे ना, लॉक केले का बघायला गेलेत. सुंदर अशी अष्टविनायकची रांगोळी काढली. लाईन मध्ये आहोत आम्ही. साडेसहा झाले आणि आता गेट बंद केलाय आणि आम्ही इथे अजून उभाच आहे. भरपूर वेळ लाईन, बाहेरच्या पेक्षा आतमध्येच लाईन भरपूर आहे, त्यामुळे वेळ लागला आणि आता गेट बंद केलाय, बहुतेक आरती होईल. चला. बाजूचा परिसर संध्याकाळच्या वेळेस लाइटिंग केलंय, त्याच्यामुळे किती सुंदर वाटतंय.
करवंद. छान असं आमचं दर्शन झालं आणि सव्वा सात आम्हाला वाजले तिथे. दर्शनासाठी बाहेर इतकी लाईन होती ना, बापरे, पण त्याच्यापेक्षा जास्त लाईन आतमध्ये होती. पण असं खूप छान असं आमचं दर्शन झालं आणि व्हिडिओ काढायला अलाउड नव्हतं. घरी आलो आणि तिथून नंतर आम्ही मंदिरामध्ये पुन्हा आलो. तिथे महाप्रसाद होता. तर आणि महाप्रसाद म्हणजे खूप सुंदर असं जेवण असतं. डाळ भात, वाटाणा बटाट्याची भाजी, चपाती, खीर, आईस्क्रीम असं जेवण होतं. जेवतोय आम्ही. आणि चला तर व्हिडिओचा मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. खूप छान असा आज सुंदर दिवस गेला. I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या. बाय.